नमस्कार मित्रांनो, मी नमन हनुमंतभाई पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आजच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आपल्याला सकाळीच कॉल आहे, म्हणजे नऊ वाजता आहे. तर आपण आलेलो, तर रॅलीचा कॉल आहे आपल्याला. तर आज बघू शकता आपला अकरावा ब्लॉग आहे. इथं सर्वजण आलेले बघू शकता तुम्ही. आता आम्ही चाललोय गावदेवीवर फोटो काढायला. कसं काय ते तुम्हाला सर्व दाखवतो. इथं सर्व सेटिंग बिटिंग झालेली आहे, तर बघू शकता. केतन तर बघू शकता. इथं अजित पाटील, इथं विकास एक नंबर भारी दिसतो दररोज. इथं तुषारदा, करणदा, तिकडे तो मायादा.
भाई लवकर
डायरेक्ट भेटू आता, डायरेक्ट आपण गावदेवीवर जाऊ.
भाई लवकर लवकर भाईचे दोनशे सबस्क्रायबर पूर्ण करून टाका.
हा. बघू शकता आपण फायनल इथं पोहोचलोय गावदेवीवर. हे बघा. बघा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बघू शकता इथे व्ह्यू किती भारी आहे. इथं अजित पाटील बघू शकता फुल फॉर्म मध्ये आज. इथं करण दादा बघू शकता, आज गोरा दिसतोय करण दादा तू.
सकाळी आंघोळ केली.
सकाळी
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात है.
सकाळी आंघोळ करून आला इथं. आता जाऊ आपण डायरेक्ट मंदिरात, पाय बिय पडू आणि मग नंतर सुरू करू आपला कॉलला वाजवायला. तर मित्रांनो बघू शकता आपण गावदेवीच्या मंदिरात आलेलो आहे. बघू शकता पाया पडतो आता. बघा इथं मंदिर आहे असं, ही देवी आहे. मित्रांनो बघू शकता इथून व्ह्यू किती भारी येतोय, तुम्हाला दाखवतो. इथं बघू शकता विकास आलेला आहे. इथं करंदा, इथं आपली रिक्षा आहे. थोड्याच वेळात आपण चालू करणार आहे आता वाजवायला. बघू शकता शकता नाश्ता आलेला आम्हाला. आजी चार वडापाव खाणार आहे मोजून. इथं बघू शकता सगळे बसले. तोंड काय झाकतोय रे? तेव्हा पोळ्या आलेला आहे, सुपरमॅन बनून आलाय पूर्ण. मित्रांनो आता आम्ही सुरू करतोय वाजवायला. बघू शकता इथं आता सामान विमान काढतोय सर्व. इथे आले, एक गाणं वाजवतो आता.
मित्रांनो वाजून बिजून झालेले, फक्त दहा मिनिटं वाजवायचं होतं आम्हाला. नंतर आम्ही ब्रासमध्ये वाजवत होतो बघा, तिथं ब्रासवाले वाजत होते. आता भेटू डायरेक्ट गाड्यावर जाऊन आणि तुम्हाला पुढं कसं काय ते दाखवतो आज. मित्रांनो बघू शकता इथं आम्ही आता चाय पितोय, सकाळची चाय आता पितोय. इथं कौस्तुभ आहे, तिथं आता आम्ही वाजवणार आहेत. दुसऱ्या कॉलला आलोय वाजवायला. दुसऱ्या कॉलला म्हणजे आम्ही आताच आलोय, आमच्या ओळखीचे आहेत त्यांच्या इथं वाजवायला. आपल्या त्या वाजवण्याचे व्हिडिओ जास्त काढले म्हणजे काढलेच ना व्हिडिओ, कारण की पाचच मिनिटं वाजवलं. आता इथलचे काढतो व्हिडिओ, तुम्हाला दाखवतो. आता चहा पिऊन भेटतो तुम्हाला.
मित्रांनो, वाजून बिजून सर्व झालेले आहेत, आम्ही फुल थकलेले आहेत. आज भरपूर वाजवलं आम्ही दोन तीन जागेवर. ऑर्डर आमची नव्हती पण आम्ही गेलो असंच वाजवायला मजा म्हणून. इथं बघू शकता हे मित्राचेच, आपल्या मित्रच आहेत सगळे आपले.
मित्रच आपले, मित्र ते सगळे आपले.
हे बघू शकता, यांनी व्हिडिओ काढलेत भारी आणि सगळे वाकडे तिकडे काढलेत. आजीचा एक पण व्हिडिओ नाही काढला यांनी. तर मित्रांनो, आता भेटू डायरेक्ट गाड्यावर जाऊन.
कॅमेरामॅन आम्ही कोणी पण उचलतो.
आपण सामान ठेवू आता, म्हणजे ताशाच आहे आपल्याकडे फक्त. तर डायरेक्ट भेटू गाड्यावर जाऊन. मित्रांनो, बघू शकता आम्ही गाड्यावर पोचलेले दादा, इथं आले सगळे. वाजून बिजून सर्व झालेलं आहे आता. तिथं पण दाखवलं तुम्हाला वाजून बिजून, दोन तीन जागेवर वाजवला. आपल्या व्हिडिओ तर काय काढायला भेटले नाही कारण की आपण थोडाच वेळ वाजवला. तर मित्रांनो, ब्लॉग एंड करतो इथं. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे बघू शकता इथं त्यांनी आपल्याला फुल सपोर्ट केला आहे का.
बाय गाईज.